पाथरी येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारी अर्ज दाखल. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज हदगाव बुद्रुक गटातून अजिंक्य अनिलराव नखाते, बाभळगाव गटातून वैजयंताबाई अण्णासाहेब रणेर, लिंबा गटातून रुक्मिणीबाई पंडितराव भोसले, तर कासापुरी गटातून अरुण बाळासाहेब कोल्हे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. तसेच आमदार राजेश दादा विटेकर व अनिल भाऊ नखाते यांनी न्यूज चॅनलशी संवाद साधला.
काय सांगणार आपण याच्या बाबतीत?
सर्वप्रथम मी आमचे आमदार, लोकप्रिय आमदार राजेदादा विटेकर यांनी जे तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाचे 5 जिल्हा परिषद सदस्य, 10 पंचायत समिती सदस्य उमेदवार दिले आणि त्यांच्यामुळे आम्हाला निश्चितच तालुक्यात फायदा होणार आहे. त्यांच्या कार्यक्षम आहेत, विकासाचे काम करतात. आजपर्यंत तालुक्यात वर्षात बऱ्याच गावांना त्यांनी विकासाचे निधी दिलेला आहे आणि भविष्यात होणाऱ्या कामासाठी निश्चित फायदा होणार आहे. राजेदामुळं इथल्या पाचही जागा आणि 10 पंचायत समिती निवडून येतील असं मला खात्री आहे.
प्रचाराची रणनीती कशी असेल?
प्रचाराची रणनीती, प्रचार तर आमचा चालूच आहे. ज्यावेळेपासून आमदार राजेदादा विटेकर निवडून आले त्या दिवसापासून प्रचार चालू आहे, त्यांचा संपर्क चालू आहे. ते नेहमी पाथरी शहराशी, पाथरी तालुक्याशी संपर्कात असतात. ग्रामीण भागात मला शहरापेक्षा तुम्हाला जे वाटलं, ग्रामीण भागात त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला मदत भेटेल आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यामुळं पूर्ण जागा निवडून येतील अशी मला खात्री आहे.
उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी फॉर्म पत्ता करून तपासून भरून घेऊन मग आत यावं. उमेदवारांना सांगण्यात येत आहे की त्यांनी तपासणी फॉर्म भरून घेऊन मग आत यावं.
आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्कलमधल्या नागरिकांना, जनतेला काय आवाहन करणार?
त्यांना आवाहन करतो की आपले महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे आणि एक आमदार आपल्याला सत्तेमधले मिळालेला आहे आणि आज जिल्हा परिषद पंचायत समिती जर निवडून आल्या आमच्या पक्षाच्या तर निश्चितच आमदारांना सुद्धा काम करायला सोपं जाईल आणि एक ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आमदार यांच्यामुळे तालुक्याचा विकास होईल. त्यामुळे सर्व जनतेला विनंती करतो, पाचही सर्कलमध्ये नागरिकांना, मतदारांना विनंती करतो की राजेदाच्या पाठीमागे राहून राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार निवडून द्यावे अशी माझी विनंती.
नामनिर्देशन भरण्याची शेवटची तारीख आहे. आमचे पूर्ण नामनिर्देशन भरलेले आहे. उद्या आम्ही सर्व उमेदवारांचे EB form दाखल करणार आहोत आणि अधिकृतरित्या प्रचाराला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. निश्चित स्वरूपामध्ये आमचे सर्व उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आतापर्यंत केलेल्या विकासाच्या या पूर्ण मोहिमेमध्ये प्रत्येक घराघरामध्ये जातील, प्रत्येकाचे त्या ठिकाणी आशीर्वाद घेतील आणि आम्ही कशा पद्धतीने विकास करणार आहोत, कशा पद्धतीने सर्व गावांना सोबत घेऊन कायापालट करणार आहोत, काय विकास करणार आहोत, जाहीरनाम्याच्या माध्यमातून आमचे सर्व उमेदवार प्रत्येक घरामध्ये जातील आणि आपला प्रचार त्या ठिकाणी करतील.
नगर परिषदेत आपलं विजय झालेले आहे, नगराध्यक्ष झालेले आहे. त्याचा काही परिणाम होणार का आपल्या जिल्हा
निश्चित काही नाही. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही अत्यंत 12 दिवसामध्ये ती तयारी केली होती आणि 12 दिवसामध्ये ती तयारी केलेली असतानाही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व 23 उमेदवार मैदानामध्ये उतरलेले होते आणि चांगल्या पद्धतीचा कौल आम्हाला अपेक्षित होता, परंतु जनतेनं दिलेला कौल आहे, जनतेनं दिलेला निर्णय आहे, तो आम्ही त्या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्याच माध्यमातून आम्ही शहरात असेल, तालुक्यात असेल, काम करत आलेलो आहे आणि भविष्यातही काम करत राहणार आहोत.
उमेदवार निश्चित झाले का पूर्ण?
पूर्ण आमचे उमेदवार निश्चित झालेले आहेत. त्यामुळं सर्व उमेदवार मागच्या बऱ्याच दिवसापासून तयारी करत होते. आज त्या माध्यमातून त्यांचे नामनिर्देशन भरलेले आहे, फॉर्म भरलेले आहेत आणि उद्यापासून सर्व प्रचाराला त्यांनी केला आहे.